आज आपण या व्हिडिओमध्ये सर्व दुचाकी चालकांसाठी एक अत्यंत महत्त्वाची बातमी देणार आहोत. तरी आपण हा महत्त्वाचा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, मनाचा ब्रेक उत्तम ब्रेक, नजर हटी दुर्घटना घटी अशा प्रकारचे स्लोगन रस्त्यावरून जाताना नेहमीच दिसतात. मात्र वाहन चालविताना केलेल्या काही चुका आपल्याला दंडास पात्र ठरवतात. दररोज होणाऱ्या रोड अपघाताचे प्रमाण कमी करण्यासाठी सरकार मोटार वाहन नियमात वेळोवेळी बदल करत असते. दररोज होणाऱ्या अपघातात अनेकांना जीव गमवावा लागतो. रोडवर मोठे मोठे खड्डे, खराब रस्ते आणि वाहतुकीचे नियम न पाळल्याने देशात दररोज हजारो अपघात घडतात. काही अपघात इतके भीषण असतात की कायमचे अपंगत्व येते, तर अनेकांना अपघातात आपला जीव देखील गमवावा लागतो. अशातच दुचाकी चालकांसाठी एक मोठी महत्त्वाची बातमी समोर आली आहे. देशभरातील रस्ते सुरक्षा उपाययोजनांची गंभीर दखल घेत सुप्रीम कोर्टाने राज्य सरकार, केंद्रशासित प्रदेश आणि NHAI राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण आदींना निर्देश दिले आहेत. देशभरात हेल्मेट वापरणे, लेन ड्रायव्हिंगचा नियम पाळणे, अनधिकृत हॉर्न काढून टाकणे आणि पादचाऱ्यांची सुरक्षितता सुनिश्चित करण्याचे आदेश कोर्टाने दिले आहेत. त्याशिवाय असुरक्षित ओव्हरटेकिंग, प्रखर LED लाईटचा वापर, निळे लाल दिवे आणि हुटर यांची अनधिकृत विक्री आणि त्यांचा गैरवापर रोखण्यासाठी उपाययोजना करण्याचे निर्देश देखील उच्च न्यायालयाने दिले आहेत. सुप्रीम कोर्टाच्या आदेशानुसार आता चालकासह मागे बसणाऱ्यांसाठी देखील हेल्मेट बंधनकारक असणार आहे. प्रखर LED light, निळे लाल स्ट्रोब दिवे आणि अनधिकृत हॉर्नवर बंदी घालण्यात आली आहे. तसेच लेन ड्रायव्हिंग नियम काटेकोरपणे पाळण्याचे आदेश दिले आहेत. रस्ते महामार्गावर बसवलेल्या CCTV कॅमेऱ्यांच्या साह्याने यावर अंकुश ठेवा असे देखील सांगण्यात आले आहे. व तसेच रस्ते मार्गिकांची म्हणजे लेन शिस्त पाळण्यासाठी उपाययोजना कराव्या, त्यासाठी रंगीत पट्टे आदीचा वापर करावा. त्याशिवाय रस्त्यावर योग्य प्रकाश योजना, CCTV देखरेख, शाळा आणि उच्च जोखीम क्षेत्र सुरक्षित करण्यासाठी उपाययोजना करण्याचे निर्देश देखील देण्यात आले आहेत. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे अगदी मनापासून आभार. खूप खूप धन्यवाद. जय महाराष्ट्र.